वंचित आणि पीडितांना एकत्र करून महात्मा बसवेश्वरांनी विश्वधर्म अर्थातच लिंगायत धर्माची स्थापना केली. काळाचा वेध घेणारे विचार त्यांनी मांडले. 12व्या शतकात रूढी परंपरांना विरोध करत महात्मा बसवेश्वरांनी विज्ञाननिष्ठ पताका रोवली. 21व्या शतकात देखील हेच विचार गरजेचे आहेत, असं मत माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केलं. दसरा चौकातील चित्रदुर्ग मठात झालेल्या शिवबसव जयंती उत्सवावेळी ते बोलत होते. Kolhapur आतील लिंगायत समाजाच्या वतीनं दरवर्षी महात्मा बसवेश्वरांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदाही दसरा चौकातील चित्रदुर्ग मठात शिवबसव जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी आमदार विनय कोरे, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्या हस्ते छत्रपती शिवराय आणि महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमांचं पूजन झालं. यावेळी ॲडव्होकेट सतीश खोतलांडे, सुहास भेंडे, सुजाता विभुते, संगीता करंबळी, आदिल फरास, राहुल चिकोडे, किरण सांगावकर यांची उपस्थिती होती. सुनील गाताडे, राजू वाली यांनी कार्यक्रमाविषयी माहिती स्पष्ट केली. 12व्या शतकात प्रतिकूल परिस्थितीमध्ये महात्मा बसवेश्वरांनी सर्व धर्मियांना समान स्थान आणि न्याय देण्याचा प्रयत्न केला. बसवेश्वरांची विविध वचनं आजही समाजाला मार्गदर्शक ठरतात. जात धर्म नव्हे तर माणूस धर्म महत्त्वाचा आहे, असा संदेश त्यांनी दिला. त्यानंतर राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर आंबेडकरांनी हाच संदेश जपला. लिंगायत समाजाच्या रुद्रभूमीला निधी देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाही माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी दिली. दरम्यान आमदार विनय कोरे यांनी बसवेश्वरांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन पाळणापूजन केलं. यावेळी चंद्रकांत हळदे, सुजाता विभुते, संगीता करंबळी, अविनाश नासीपुडे, राहुल नष्टे, संजय बोधले, चंद्रकांत नासीपुडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर राजारामपुरीतील शिवशंभो फाउंडेशनच्या वतीनं शिवबसव जयंती उत्साहाने साजरी झाली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रवींद्र मोरे, सरलाताई पाटील, शिवकुमार हिरेमठ, माजी महापौर राजू शिंगाडे, फाउंडेशनचे अध्यक्ष सुचित हिरेमठ यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. तसंच नवीन आर्थिक वर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं.